बातमी आहे मलकापूरमधून. मलकापूर मतदारसंघात भाजपामध्येच आता दोन गट झालेले पाहायला मिळतात. चैनसुख संचेती विरुद्ध शिवचंद्र तायडेंमध्ये शीतयुद्ध पाहायला मिळते. मलकापूर मतदारसंघात भाजपामध्येच आता दोन गट झालेले आहेत. विधानसभेच्या उमेदवारीसाठी आता दोघांची धडपड पाहायला मिळते. चैनसुख संचेती विरुद्ध या ठिकाणी आता शिवचंद्र तायडेंमध्ये आता शीतयुद्ध पाहायला मिळतंय. विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी दोघांची धडपड सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आता बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर मतदारसंघात भाजपामध्ये आता दोन गट पडले. आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रफुल्ल, मलकापूर मतदारसंघामध्ये या ठिकाणी आता उमेदवारीसाठी भाजपामध्येच दोन गट पडलेले पाहायला मिळतात, काय अधिकची माहिती?
गेल्या काही दिवसापासून शिवचंद्र तायडे विरुद्ध चैनसुख संचेती असा हा सामना रंगताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जी भाजपच्या ताब्यामध्ये होती आणि ज्यावर सभापती शिवचंद्र तायडे होते, भाजपचे सर्व यामध्ये सदस्य निवडून गेले होते आणि त्यांनी शिवचंद्र तायडे यांना या ठिकाणी अविश्वास ठराव या ठिकाणी आणला होता आणि त्यानंतर कुठेतरी अविश्वास ठराव पारित देखील झाला. हे संपूर्ण प्रकरण कोर्टात आहे. मात्र शिवचंद्र तायडे जे आहे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. स्वतःला किंवा मग त्यांच्या ज्या पत्नी आहेत उमाताई तायडे त्यांना जर या ठिकाणी उमेदवारी दिली तर आपण सर्व ताकदीनिशी ही निवडणूक लढवणार असल्याचं ते सांगत आहे. गेल्या निवडणुकीमध्ये चैनसुख संचेती जे आहेत ते या ठिकाणी पराभूत झाले होते. काँग्रेसचे राजेश एकडे जे आहेत त्यांनी त्यांना पराभूत केलं होतं. मात्र त्यानंतर कुठेतरी आता चैनसुख संचेती जे आहे राजकारणातून किंवा उमेदवारी जे मागणार नाही असं दोघांमध्ये संभाषण झाल्याचा दावा जो आहे शिवचंद्र तायडे करतात आणि अशा संपूर्ण परिस्थितीमध्ये आता दोघांचा वाद जो आहे तो विकोपाला गेलाय. काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी मलकापूरमध्ये देखील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मात्र त्या ठिकाणी त्यांची भेट न घेता शिवचंद्र तायडे खामगावच्या बैठकीत हजर झाले, त्यांची भेट घेतली आणि आपल्या उमेदवारीचा जो दावा आहे तो कायम असल्याचं सातत्यानं ते सांगत आहेत. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो वादाच्या निमित्तानं जो आहे दोन्ही जे आहे शिवचंद्र तायडे असतील किंवा माजी आमदार चैनसुख संचेती असतील यांच्या दोघांमध्ये वाद जो आहे तो विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत जर का मलकापूर मतदारसंघाचं जर का चित्र पाहिलं तर चैनसुख
प्रफुल्ल, यांचा वाद सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत का?
सध्या तरी वरिष्ठांकडून तशा कुठल्याच प्रकारची हालचाली ज्या आहेत त्या केल्या गेल्या नाही आहेत. मात्र सध्या भाजपकडून अंतर्गत सर्वे जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि त्या सर्वेच्या आधारावरच पुढील ज्या काही उमेदवारी आहे ते दिल्या जाणार आहेत. भाजप थोडंसं सावध पवित्रा घेते. नीलम, आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला महाराष्ट्रामध्ये काही फारसं यश मिळवता आलेलं नाहीये.
धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे जी चूक